नमस्कार, Navisha kitchen आपलं स्वागत आहे. प्लेट बघून वाटलंच असेल, आज मी दम आलूची रेसिपी बनवली आहे. खूप सोपी आहे करायला. चला तर मग त्याचं साहित्य सांगते तुम्हाला. बटाटे घेतलेले आहेत मी, छोटे मध्यम आकाराचे बटाटे आहेत आणि त्याला कुकरला लावले होते स्वच्छ धुवून. मी एकच शिट्टी दिलेली आहे, मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे मी, आणि साली वगैरे घेतलेले आहेत काढून. आणि त्याचा मसाला ओल्या ओल्या लाल मिर्च घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा, लवंग, वेलची आणि तमालपत्र घेतलेलं आहे मसाल्यांमध्ये. लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, जिरं 1 चमचा घेतलेला आहे, लाल मिर्च पावडर घेतलेली आहे आणि हळद पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि लाल मिर्च पावडर 1 चमचा घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, कसुरी मेथी आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि 2 मोठे टमॅटो प्युरी करून घेतलेले आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे 3 मध्यम आकाराचे, अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे मी, आणि दही घेतलेले आहे, घरात लावलेलं दही आहे, आंबट दही घ्यायची नाही, त्यातल्या त्यात घ्यायची आणि चांगलं फेटून घ्यायचं दही, नाहीतर भाजीमध्ये टाकलं की बारीक लम्स तयार होतात, त्यामुळे चांगला फेटून घ्यायची दही. चला मग आता बटाट्याला आपण काट्याच्या साहाय्याने टोचे मारून घेऊ. आता मी काट्याच्या साहाय्याने या बटाट्यांना टोचे मारून घेते, का की आपण जेव्हा ग्रेव्हीमध्ये हा बटाटा टाकू तेव्हा सगळा मसाला त्या आतपर्यंत जायला पाहिजे, त्यामुळं टोचे मारून घेऊ आपण ह्याला. सगळ्या बटाट्यांना मारून घेते मी. तुम्हाला जर कच्चे बटाट्यांचं करायचं असेल ना तर करू शकता, तसं पण होते साली वगैरे टाकून. चला तर आपण रेसिपीला तयारी करू. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले, बऱ्यापैकी बऱ्यापैकी तेल टाकते मी. आता त्याच्यामध्ये तेल गरम झालं की आपण बटाटे फ्राय करून घेऊ.
ब्राऊन असतो फ्राय करू याला. झालेले आहेत लाल, काढू हे. आता ते तेल मी गाळून घेतलं होतं, बटाट्याचे छोटे छोटे हे पडले होते त्याच्यामध्ये, त्यामुळं तेच तेल टाकलेलं आहे. अजून जरासं तेल टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बटर टाकते. बटर सांगायचं राहिलं, एक स्कूप बटर घेतला होता मी. तुम्ही तुपाचा कोण कोण तुपाचा वापर करतं, पण मी बटर वापरलेला आहे याच्यामध्ये. थोडं तेल, थोडं बटर. गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले ते टाकून घेऊ. तमालपत्र टाकते, हिरवी वेलची टाकते, जिरा टाकलेला आहे, दालचिनीचा तुकडा, लवंग आणि मिरची टाकून दिलेली आहे. मिरची नेहमी फोडून टाका, मी फोडून टाकली नाही त्यामुळे ते तेलामध्ये फार डिशने उडला, विसरले मी ते त्याला फोडायचं. त्याच्यामध्ये पटकन कांदा टाकला मी, नाही का की मिरची उडणार नाही. चांगला ब्राऊन असतो परतूया, झालेला आहे ब्राऊन आता हा. आता ह्या स्टेपमध्ये आपण टॅमॅटोची प्युरी पण टाकून घेऊ. व्यवस्थित हलवू याला. आता ह्याला 5 मिनिट असं आलं लसूण पेस्ट टाकायची आहे त्याच्यामध्ये, जरा टाकलेलं नाही आपण. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकते मी. फ्लेवर खूप छान येतो आलं लसूण पेस्टचा. व्यवस्थित हलवून घेऊ याला. मिक्स केलं की मग एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण हे शिजण्यासाठी मी झाकण ठेवते एक 5 मिनिटासाठी. 5 मिनिटांनी झाकण उघडू आपण याचं. झालेले आहेत 5 मिनिटं. गरम आहे, हळू करा, मला चटका बसतोय. खूप छान शिजलेलं आहे, तेल पण व्यवस्थित सुटलेलं आहे याला.
परतून घेते मस्त. लाल झालेला आहे, किती छान झालेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. आपण जेवढे घेतलेले आहेत तेवढे सगळे मसाले टाकून घेऊ. जिरा पावडर, गरम मसाला, हळद पावडर. पाण्यात टाकायचे होते पण मी टाकलेले नाही, तसेच टाकून दिले. पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचे कधी पण मसाले. कश्मीरी लाल मिर्च पावडर, मीठ टाकायचं राहिलेलं आहे, मीठ टाकून घेते. थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. चांगला हलवून घेऊ याला. मस्त झालेला आहे. आता खाली चिटकायला लागलेलं आहे. मला वाटतं थोडंसं पाणी ओतावं त्याच्यामध्ये. हां, ओततेच मी पाणी मसाले शिजण्यासाठी. आणि टमॅटो पण खूप सॉफ्ट होतो, आपलं कांदा. जरासं पाणी टाकायचं नेहमी कधी पण. आता ह्याला एक आपली दही जी घेतली होती ना त्याच्यामध्ये दही टाकून घेऊ. व्यवस्थित हलवू आपण ह्याला. कसुरी मेथी पण हातावर चोळून टाकून देते, सगळंच टाकून देते आता मी. कसुरी मेथी टाका काकी, खूप छान लागतो ह्याचा फ्लेवर कसुरी मेथीचा. त्यामुळे नेहमी दम आलू बनवताना कसुरी मेथी ही टाकाच. मस्त झालेलं आहे, तेल पण व्यवस्थित सुटलेलं आहे. दही टाकल्यामुळे तेल पण अगदी व्यवस्थित सुटलं. आता ह्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवू मसाले शिजण्यासाठी. काढते गरम आहे. वा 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 वा, किती छान असं मस्त शिजले सगळे मसाले, दही, कांदा व्यवस्थित, कांदा पण बारीक झालेला आहे. आता या स्टेपमध्ये आपण बटाटे टाकून घेऊ.
हलवून घेऊ व्यवस्थित ह्याला मस्त. मी सांगायची विसरले तुम्हाला, गरम पाणी करून टाकायचं नेहमी ह्याला. गरम पाणी ठेवलं होतं मी थोडं तापायला, ते पाणी टाकते मी. आपल्या ह्याच्यावर आहे किती पाणी टाकायचं ते. मी थोडं पाणी टाकते आणि शिजवते एक 10-15 मिनटं. काकी बटाटे आपले शिजलेले आहेत, झालेले आहे, तयार आहे आपली दम आलू रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा पदार्थ नक्की करून बघा, खूप छान होतो आणि लागतो पण खूप छान. नान बरोबर खावा, चपातीबरोबर खावा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.